मित्रांनो, आता आम्ही फायनली खाली आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता, खाली असे दुकानं वगैरे असतात सर्व. तर मित्रांनो, हा आहे आपल्या मनुदेवीचा धबधबा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे मित्र मित्रबाई मिळून असं मनुदेवीला. आमच्या गावावरनं जवळपास बारा किलोमीटर आहे. तर आम्ही सर्व दहावीची बॅच जात आहोत. तर चला मित्रांनो, निघूया आपण. आता वाजलेले अकरा, जवळपास आम्हाला जात जात बारा वगैरे वाजतील. तर दाखवतो तुम्हाला कसं काय सर्व काही पुढीलपैकी. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आपण घेऊन जात आहे स्कूटी आपली ॲक्टिवा. तर चला निघूया. पाऊस पण थोडा थोडा बारीक बारीक पडणं सुरू झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण पडत आहे. तर चला मित्रांनो, निघूया आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती चिखल वगैरे झालेले, खूप पाऊस पडलेला आहे आमच्याकडे. तर आता आपण सर्व मित्र वगैरे पुढे उभे आहे. तर हे बघू शकता तुम्ही, आहे कुलदीप. तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे, कुलदीप माझ्यासोबत येतोय. तर पुढे अजून आपले तीन मुलं उभे आहे. तर चला मित्रांनो, जाऊया, खूप एन्जॉय करूया मनुदेवी जाऊन. तर चला, बघू शकता की पाऊस खूप वातावरण झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो कसं काय आहे, काय आहे नेचर आहे आपल्या मनुदेवीचं. तर आपण इथे लागलेलो आहे रस्त्याला, आम्ही दोघी निघालेलो आहे. पुढे पण आपले दोन लोक तीन लोक उभे आहे. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही निघालेलो आहे, पेट्रोल वगैरे टाकणं झालेलं आहे. आमच्यासोबत येते आमची दहावीची बॅच आहे मित्रांनो ही. तर बघू शकता, हाय करतो भाई लोक. तर चला मित्रांनो, निघूया आता आपण इथून. इथून आपल्याला जवळपास बारा किलोमीटर जायचं आहे मनुदेवीसाठी. तर चला, चालू द्या भाऊ.
मध्ये चिप्स घ्यायचे.
हो हो. तर आपली जर्नी स्टार्ट झालेली मित्रांनो. जसे की कुलदीप आता ड्राईव्ह करत आहे गाडी. तर पुढे चिप्स वगैरे घ्यायसाठी थांबायचं आहे थोडं. चिप्स वगैरे घेऊ तिथे खाण्यासाठी वगैरे, तिथे तिकडे वगैरे मिळत नाही म्हणून. तर चला दाखवतो मित्रांनो तुम्हाला पुढचा पण. चिप्स वगैरे घेण्यासाठी थांबलेलो आहे मित्रांनो आता आम्ही इथे. हा आपला मनुदेवी फाटा आहे, तुम्ही बघू शकता. इथून श्री क्षेत्र मनुदेवी बारा किलोमीटर असं दाखवलेलं आहे. हा मनुदेवी फाटा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मनुदेवी रस्त्याला लागलेलो आहे आम्ही.
पुढे
जसं की तुम्ही बघू शकता, आपले तीन मित्र मागे येत आहे. ते काही कारणास्तव मागे थांबलेले आहे. तर आम्ही आता पुढे जातोय. हा मनुदेवी रस्ता आहे, बघू शकता तुम्ही. हा मनुदेवी रस्ता आहे मित्रांनो, सिंगल वे आहे. तुम्ही येताना सांभाळून या, टू व्हीलर फोर व्हीलर पण सांभाळून चालवा, कारण खूप वगैरे असं चिखल वगैरे असतो पुढे. पुढे नाले वगैरे लागतील ते वगैरे दाखवतो. तर चला मित्रांनो, दाखवतो ते पण काय आहे तो विषय.
मित्रांनो, आम्ही लागलेलो आहे मनुदेवी रोडाला. जसं की तुम्ही बघू शकता, हा पूर्ण आता मनुदेवी रोड आहे, कंटिन्यू दहा किलोमीटर. तर चला आता आपण वगैरे सर्व निघूया.
नंबर नंबर के जावा.
आणि मी जसं की तुम्हाला सांगितलं, आमचे तीन लोक वेगळ्या गाडीवर आहे. मनुदेवी रोडाला लागलेलो आहे मित्रांनो. तर चला दाखवूया, पहिले एक नाला लागेल, तो नाल्याला आम्ही थोडा थांबू वगैरे दाखवतो वगैरे काय आहे काय नाही तिथे. तर चला निघूया मित्रांनो.
पालटी का?
तर मित्रांनो, आता वन विभागचा भाग लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता इथून मनुदेवी फक्त आठ किलोमीटर राहिलेलं आहे. तर आता आम्ही सर्व जात आहे एन्जॉय करत. आज हे पहिला श्रावण सोमवार, तर गर्दी काही तेवढी नाही आहे, म्हणून आज आम्ही टूर काढलेला आहे की चला जाऊन या, जाऊन येऊ असं. तर चला मित्रांनो, म्हणजे एन्जॉय करायला मिळून भेटून जातं असा विषय. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे आपलं शनी मंदिर आहे, मनुदेवी जाताना लागतो. तर तुम्ही इथे थांबून पाया वगैरे पडू शकता. त्याच्यानंतर आपलं हे हनुमान मंदिर आहे, ते पण बघू शकता तुम्ही.
वर
त्याच्यानंतर इथेच वरती चढून असं गार्डन वगैरे आहे. तर हा इकडे आपला डॅम आहे, मनुदेवी डॅम आहे, बघू शकता.
वर वर
ओव्हरफ्लो झालेलं आहे पाणी इथे. हे गार्डन आहे असं, हे गार्डन पण बघू शकता. इथे थांबता लोक, एन्जॉय वगैरे करता. थांबून कोणाला जेवण वगैरे करायचं राहिलं तर ते पण करता लोक.
हो आई एवढा एवढा टाका.
तर बघू शकता तुम्ही, आम्ही पण थांबलेलो आहे. तर हा ओव्हरफ्लो झालेला आहे मित्रांनो इथे.
हा मोबाईल पट्टी घेऊ का?
मित्रांनो खरं लागतंय मनुदेवीचा पहाड, तुम्ही बघू शकता की खूप एन्जॉय करणार आहे आता आम्ही पुढे वगैरे जाऊन. तर असा कॉर्नर वगैरे इथे सांभाळून तुम्ही टू व्हीलर फोर व्हीलर चालवा, कारण इथे ऍक्सिडेंट वगैरे पण होत असता. तर हा बघू शकता तुम्ही पूर्ण सातपुडीच्या कुशीत मनुदेवी आपला श्री क्षेत्र मनुदेवी. तर आज गर्दी बऱ्यापैकी कमी आहे, म्हणजे कमी म्हणजे नाहीशीच आहे असं पकडा, कारण आज श्रावण सोमवार आहे जसं की मी तुम्हाला सांगितलं. तर बघू शकता मित्रांनो.
मित्रांनो, इथे अशी हळूहळू चालवायची गाडी. तर तुम्ही बघू शकता, ही मोठी उतरणी वगैरे लागते, खूप अशी मोठी उतरणी मित्रांनो. तर आता आपल्याला लागणार आहे पहिला नाला मनुदेवीचा. तर हा आहे मित्रांनो पहिला नाला आपल्या मनुदेवी जाताना, जो म्हणजे पाणी कमी वगैरे म्हणून कमी असा वाहते, नाहीतर खूप वाहतो मित्रांनो हा नाला पण. तर चला जाऊया दुसऱ्या नाल्याला, इथे काही थांबून मजा नाही आहे. तर चला पुढच्या स्टॉपवरती थांबू आपण. मित्रांनो, हा आहे आपला दुसरा नाला, इथे पण पाणी कमी आहे, तर आपण इथे पण काही थांबत नाही आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यानंतर लागेल तिसरा नाला, तो पण दाखवतो. तर आहे मित्रांनो तिसरा नाला, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हा आहे चौथा नाला आपला मनुदेवीचा. तर टोटल असे सात नाले लागतात मित्रांनो. तर याच्यानंतर लागेल पाचवा, सहावा, सातवा, मग डायरेक्ट मनुदेवी म्हणजे मंदिर वगैरे जाण्याकडे मार्ग सुरू होऊन जातो. तर चला तुम्हाला ते पण दाखवतो. तर हा आहे मित्रांनो पाचवा नाला, तुम्ही बघू शकता. जसं की इथे बऱ्यापैकी लोक थांबतात पाय वगैरे धुण्यासाठी. तर आम्ही तिकडनं येताना वगैरे थांबू पाय वगैरे धुण्यासाठी वगैरे, असं म्हणजे एन्जॉय करा करण्यासारखा आहे मित्रांनो हा नाला. तर मित्रांनो, हा आहे सहावा नाला, पण पाणी कमी असल्यामुळे तो वगैरे काही वाहत नाही आहे. पाणी खूप आलं की तो पण वाहत असतो, खूप जोराने पाऊस वगैरे चालू राहिला की वाहतो मित्रांनो तो. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे मनुदेवी. तर तुम्ही बघू शकता असा पहाड वगैरे खूप. आणि ही जी रांग आहे मित्रांनो, ही सातपुडा पर्वत रांग आहे. तर आपण इथे फोर व्हीलर आणलेली राहिली, टू व्हीलर आणलेली, तर इथे पार्किंगची सोय वगैरे असते मित्रांनो. फक्त पार्किंग जिथे गेली तिथून नारळ पूजा वगैरे घेऊन घ्यायची, म्हणजे कसं आहे मंदिरवाल्यांना पण व्यवस्थित वाटतं. बघू शकता, वाटलं नव्हतं मित्रांनो, पण गर्दी वगैरे बऱ्यापैकी आहे.
लावलेलं ना. काय रे, चला मोबाईल होते का रे?
तर मित्रांनो, या पायऱ्या तुम्ही इकडनं वगैरे पण जाऊ शकता. तर आम्ही आता सुरुवात केलेली चढायला, काही जास्त पायऱ्या वगैरे नाही आहे.
सगळ्या कारमध्ये.
मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे मनुदेवी मंदिराजवळ. जसं की तुम्ही बघू शकता, हे आहे आपलं मेन मनुदेवी मंदिर. तर इथे लहान मुलांना खेळणे वगैरे, मनुदेवीचे फोटो वगैरे सर्व असं मिळत असतं. तर चला मित्रांनो, दर्शन रांगमध्ये आपण पण रांग लावून घेऊ. तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन रांगमध्ये लागलेलो आहे, जसं की तुम्ही बघू शकता. आता इथून काही नाही, आज गर्दी वगैरे कमी म्हणून काही वाटत नाही आहे, नाहीतर पूर्ण रांग अशी पॅक असते. तर पुढेच आपलं मनुदेवीचं मंदिर आहे. चला, आपला मित्र पण येत आहे मागे. हे आहे मित्रांनो मेन मंदिर. तर आपण आतमध्ये प्रवेश करत आहे. जसं की बघू शकता, हे आहे आमचं श्री क्षेत्र मनुदेवी मंदिर. दर्शन वगैरे झालेलं आहे मित्रांनो आमचं. तर तुम्ही बघू शकता, आतमध्ये फोटो वगैरे काढण्यास सक्त मनाई आहे, म्हणून आम्ही काही काढलेले नाही फोटो वगैरे, कारण मनाईच आहे म्हटल्यावर आम्ही फोटो नाही काढू शकत, असा विषय. तर मित्रांनो, हा आहे आपल्या मनुदेवीचा धबधबा, तुम्ही बघू शकता. पाऊस वगैरे कमी आहे म्हणून आज काही तेवढं वाटत नाही आहे, असा विषय. मित्रांनो, आता आम्ही जाते मेन मंदिरातून वरती आहे, तुम्ही तिथे जाऊन वगैरे दाखवतो. तर मित्रांनो, हे बघू शकता, हे आपलं मेन मंदिर मनुदेवी, श्री क्षेत्र मनुदेवी मंदिर. मित्रांनो, आपली ट्रॅकिंग सुरू झालेली आहे. तुम्ही बघू शकता की आम्ही अजून वरती वगैरे जातोय. वरती वॉटरफॉल वगैरे दाखवतो मित्रांनो तुम्हाला. वरती खूप एन्जॉय करायचं आहे.
सांभाळून.
तुम्ही याल तर प्लीज सांभाळून या. शूज वगैरे तर चांगले वगैरे आणा, आम्ही तर विना शूजचे जातोय. बघू शकता माझ्या मित्र असे फटाफट फटाफट चढत आहे मित्रांनो, माझ्यानीच काही चढलं नाही जाते. तर चला, आम्ही पोचून गेलेलो आहे वरती. तर तुम्ही बघू शकता इथून उतरायचं वगैरे कसं काय तर खूप आम्ही अशा अवघडच्या जागेवरतून उतरणार आहे मित्रांनो. बघू शकता, हा एक छोटासा वॉटरफॉल आहे. हा वॉटरफॉल आहे मित्रांनो, इथे पण थोडाफार एन्जॉय करून घेऊ आपण.
बघू शकता मित्रांनो कसं चढावं लागतं वगैरे, ट्रॅकिंग वगैरे. मित्रांनो अजून आम्ही जाते अजून पुढे. आम्ही तो थोडा छोटासा वॉटरफॉल होता तो एक्सप्लोअर वगैरे करून आलो. तर आता अजून पुढे खूप काही आहे. हे बघा एन्जॉय करताय सर्व लोक. पुढे अजून खूप काही फिरण्यासारखं आहे, तर ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर चला अजून आम्ही पुढे वगैरे चाललो आहे. पुढे पण वॉटरफॉल आहे, मस्त पाण्यात वगैरे भिजू वगैरे. खूप दिवसानंतर आम्ही मनुदेवी आलेलो होतो. बराचसा असं पुढे येऊन गेलेलो आहे. तर आम्हाला अजून दोन तीन वॉटरफॉल लागतील, तर ते वगैरे पण दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता आपले मित्र असे पटापट पटापट चालत आहे, कारण ते जेवण करून आलेले आहे आणि मी डायरेक्ट आंघोळ करून उठून आलेलो आहे, म्हणून मी थोडा दम लागतोय. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही सर्व कसं वॉटरफॉल वगैरे पाण्याचं वगैरे वातावरण झालेलं आहे. एकदम छान असं छोटे छोटे वॉटरफॉल्स आहे जे पडत आहे, एकदम छान अशी मज्जा येते. तुम्ही संपूर्ण ब्लॉग एक्सप्लोअर करता मित्रांनो. आम्ही असं वरती वगैरे आलेलो आहे, वरचा नजारा वगैरे तुम्ही बघू शकता. एकदम छान असा नजारा आहे वरती. फक्त येताना सांभाळून या. बघा मित्रांनो वरचा नेचर एक नंबर आहे. आम्हाला पण खूप एन्जॉय येतोय, तुम्ही पण या एन्जॉय करा, फक्त येताना सांभाळून या मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो खेकडा आहे. पकड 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 पकड,
ब्लॉग मध्ये जाऊ आपण, किती पाय असतो त्याला
दाखव बरं का किती पाय असतात.
बघा मित्रा. आपण आता
मित्रांनो रे, ओ अरे बोट घालू सापटी जाईल पुढे मग.
खेकडा पकडलेला आहे, आपण त्याचे पाय मोजूयात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे त्याचे दोन हात असतात म्हणे.
अरे हॅलो, त्याच्यात जाऊ शकतो.
चला बघूया, चला.
पर्यंत आलेलो आम्ही, याच्या पुढे काही जाणार नाही आहे, कारण इकडे पुढे काहीच नाही आहे. तुम्ही पण नका जाऊ, आम्ही पण नाही जात, कारण पाया दुखून काही फायदा बी नाही आहे. तर चला मित्रांनो आपण इथूनच रिटर्न जायचा निर्णय घेतलेला आहे, कारण सायंकाळचे वाजून गेलेले. बापरे हात पकडले मित्र,
बघा मित्रा, माझा याने बोट ठरलेला आहे. हा खूप जोरात दाबून राहिला मित्रांनो.
भावाचा बोट पकडलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
उचल नको मला उचल.
आता काही खरं नाही आहे. तर चला आपण आता इथून पुढे जाऊ. आता आम्ही थोड्या अजून पुढे जायचा प्लॅन केलेला आहे, तर बघूया पुढे अजून काय आहे. मला तर असं वाटतं मित्रांनो माझे मित्र मला एम पी टच करून देणार आहे, कारण पाचच्या नंतर तिकडे एम पीच लागणार आहे. तर चला अजून काय आहे बघू पुढे. तर आता आम्ही जात आहोत रिटर्न, तर काही मजा नाही आहे पुढे जाऊन. तर आम्ही निर्णय घेतलेला आहे की चला आपण वापसच जाऊ, कारण जेवण वगैरे काही करून आलेलं नाही, तर पुढे जाऊन काही मजा नाही मित्रांनो. चला तुम्हाला दाखवतो आता वापस आपण कसे घरी जातोय, काय जातोय, पुढे आपण पाण्यात भिजणार वगैरे. तर चला मित्रांनो, अजून एक छोटा खेकडा सापडलेला आहे मित्रांनो आपल्याला. दाखव सागर, दाखव इकडे दाखव.
बघा मित्रांनो.
तर तुम्ही बघू शकता अजून छोटासा खेकडा आहे.
बाप बाप बाप.
इकडे मनुदेवीच्या जंगलमध्ये खूप सारे खेकडे असे सापडत असतात मित्रांनो, तर बघू शकता. मजाक मस्ती इथे सुरू झालेली. ओ खिशात टाक, खिशात टाक. मित्रांनो तुम्ही जसं की बघू शकता खूप एन्जॉय चालू आहे माझ्या मित्रांचा. तुम्ही पण या, एन्जॉय करा फुल, एकदम मस्त मजा येते. आणि जसं की आता पाण्याचा प्रवाह जसा वाढतोय मित्रांनो, बघू शकता तुम्ही, खूप एन्जॉय चालू आहे इथे. तर आता आम्ही घरच्या वाटेला जात आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता खूप एन्जॉय आम्ही केलेला आहे तिथे. मागे तुम्हाला जसं की दाखवलं मी, वॉटरफॉल होता छोटासा, कारण त्याच्या पुढे काही पाणी वगैरे नाही होतं, तर मग आम्ही काही पुढे वगैरे जाऊन काही बघितलं वगैरे नाही, कारण पाणीच कमी आहे आज मित्रांनो त्याच्यामुळे. तर आता आम्ही घरी जातोय, तर तुम्ही बघू शकता आम्हाला आता घरच्या वाटेला जायचं आहे, वेळ पण खूप होऊन गेलेला आहे. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो आता आम्ही इथे थांबलेलो आहे. तर हे माझे दोन मित्र आहे, सागर आणि कुलदीप. हे इकडचा वॉटरफॉल चालू करण्यासाठी खूप कायपाता चालू आहे मित्रांनो त्यांच्या, तुम्ही बघू शकता. पण ते सक्सेस होता का नाही होता त्यांनाच माहिती आहे, पण ते चालू आहे, दगडं वगैरे काढता येते तिथून. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की थोडी सक्सेस हासिल झालेली आहे. पाऊस पाणी इकडनं जाऊ शकतंय, थोडं थोडं जात आहे आता, तुम्ही बघू शकता. खाली वॉटरफॉल चालू झालेला आहे, बघून घ्या तुम्ही. पाऊस पाणी जायला लागलेलं आहे, सोबत पाऊस पण सुरू झालेला आहे आता बारीक बारीक. चला चला आता चला लवकर. तर चला मित्रांनो आता भेटूया डायरेक्ट खालीच. आता आम्ही खाली वगैरे उतरतो. ते काय बघा तुम्ही असं बघू शकता, असं एवढ्या अवघड जागेमधून असं उतरून खाली जावं लागतं. तर मी आणि माझा मित्र सागर आम्ही जातोय खाली. तर खूप सांभाळून जावं लागतं मित्रांनो, नाही तर पाय सटकला की डायरेक्ट खाली आहे. तर सांभाळून विचारपूर्वक चला, असं आहे. चला दाखवतो खालचा नजारा. असं काही दिसतो मित्रांनो वरतून नजारा मनुदेवीचा. मित्रांनो आता आम्ही फायनली खाली आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता खाली असे दुकानं वगैरे असतात सर्व. तर तुम्हाला काही नारळ पूजा वगैरे घ्यायची राहिली, खिरा वगैरे खाण्यासाठी वगैरे मिळतं मित्रांनो इथे, तर तुम्ही घेऊ शकता. आता आम्ही डायरेक्ट सरळ खाली जातोय मित्र वगैरे.
तर चला मित्रांनो, भेटूया सरळ डायरेक्ट खाली. फायनली आता आम्ही खाली येऊन गेलेलो आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही इथूनच सरळ डायरेक्ट घरी जाणार आहे. तुम्हाला डायरेक्ट सरळ घरीच भेटू मित्रांनो. खाली पण नारळ वगैरे पूजा असे मिळत असते. इकडे गाडी पार्किंग वगैरे करू शकता तुम्ही. तर सर्व असं व्यवस्थित आहे, सोय वगैरे काही टेन्शन नाही गाड्यांची वगैरे. तर तुम्ही या आणि एन्जॉय करा. डायरेक्ट सरळ आता मित्र. फायनली मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे घराच्या दिशेने. तर आता डायरेक्ट सरळ घरीच मिळतो. पाऊस वगैरे सुरू झालेला आहे, तर तुम्हाला डायरेक्ट सरळ घरीच मिळतो. उतरणीवर वगैरे अशी गाडी तुम्हाला व्यवस्थित जमत नसेल तर मनुदेवी रस्त्याने तुम्ही गाडी चालवू नका मित्रांनो, नाहीतर अन्यथा अशीच गाडी अटकून जाते. तर फायनली मित्रांनो, घरी आलेलो आहे मनुदेवीवरनं फिरून वगैरे मस्त पाण्यात एन्जॉय वगैरे केला मित्रांनो. असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. मिळूया मित्रांनो लवकरच नवीन अशा ब्लॉगमध्ये.